पेण येथील रुग्णांना मुंबई येथे उपचारासाठी जाण्याची गरज भासणार नाही खासदार सुनील तटकरे पेण शहरात सर्व सोयीनिशी सुसज्ज अशा गॅलेक्सी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले उपचारासाठी आपल्याला मुंबईतील मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जायला लागत होते परंतु आता पेणमधील नव्या जागेत झालेल्या मल्टी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे अत्याधुनिक उपकरणाने सुसज्ज असे हॉस्पिटल असल्याने उपचारासाठी मुंबई जाण्याची गरज न भासता मुंबईतील रुग्ण उपचारासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येतात अशी सुसज्ज व्यवस्था इथे आहे तर या हॉस्पिटलचे नाव शासनाच्या आरोग्यविषयी योजनांच्या यादीत घेण्यासाठी ही पुढील काळात पाहिले जाईल असे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी केले तसेच स्पेनमध्ये औद्योगिकीकरण व करन्वा नागरीकरण वाढवून विकासाला चालना मिळणार आहे तसेच स्पेन रेल्वे स्थानकात लांब पल्ल्याच्या गाड्या तसेच मेमो यांना थांबेल थांबा मिळेल यासाठी रेल्वेमंत्री यांच्याकडे चर्चा करून प्रयत्न करण्यात येत असल्याचंही खासदार तटकरे यांनी सांगितलंय गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे पेणमधील नागरिकांसाठी वरदान ठरणारे आहे अशा प्रकारे येथे सर्व रोगांवर उपचार होणार आहे मुंबई गोवा महामार्गावर होणारे अपघात जास्त प्रमाणावर असल्याने अपघातग्रस्त व रुग्ण यांना आता सुसज्ज गॅलेक्सी हॉस्पिटलमुळे रुग्णांना चांगल्या प्रकारे उपचार मिळणार असल्याचं गौरव उद्गार वैकुंठ पाटील यांनी काढलं यावेळी व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत भाजपा उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील माजी आमदार युवा नेते अनिकेत भाई तटकरे संवेदांती तटकरे मिलिंद मिलिंद पाटील हॉस्पिटलचे मालक संचालक डॉक्टर रत्नदीप गवळी राजेश टेलर रोहन पंधारे डॉक्टर तन्वी पंधारे नरेंद्र ठाकूर यशवंत दादा घासे निवृत्ती पाटील दत्ता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते तीन वर्ष पेनकरांनी आम्हाला प्रेम दिले या तीन वर्षात गॅलक्सी हॉस्पिटलमधून अकरा हजार रुग्णांवर उपचार करण्यात आले आहेत यापुढेही रुग्णांना हॉस्पिटल हॉस्पिटलमधील डॉक्टर स्टाफ यांच्या योग्य देखरेखीखाली उपचार देण्यात येतील असे उद्गार हॉस्पिटलचे मालक संचालक डॉक्टर रत्नादीप गवळी यांनी बोलताना सांगितलंय गॅलक्सी हॉस्पिटलचे मालक संचालक राजेश टेलर यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचा आभार मानले गरोघर मातांची सुद्धा इन्स्टिट्यूशन त्या ठिकाणी डिलिव्हरी व्हावी असं राज्य आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी ठरवतं एकेकाळी आयात्या काम करत असायच्या पण अलीकडच्या कालावधीमध्ये डॉक्टर नैसर्गिक प्रसुतीपेक्षा सिझनेनवरती सुद्धा अनेक ठिकाणी भर दुर्दैवाने ठेवला जातो आता आमची सनमाई ते डॉक्टर तन्मी पंधारे आहे ती पण स्त्रीरोग तज्ज्ञ आहे माझी हीच अपेक्षा राहील या कार्यक्रमाच्या निमित्ताने की शेवटी नैसर्गिक प्रसूतीवरतीच अधिक भर राहावा अगदी ज्या वेळेला आवश्यकताच लागेल अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये ला ला ची ची जेने जेने की बाळाला आणि बाळाला जन्म देण्याला आईला वाचवायचंच असेल आणि मग आता सिजरेनशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही त्याच वेळेला तशा ऑपरेशनची हे व्हावी तर शक्यतो सुरुवातीपासूनच अशा पैकीची दखल त्या ठिकाणी घेतली जावी की जेणेकरून ती नैसर्गिक प्रसुती झाली तर मुलाची आणि मुलाला जन्म देण्याची आईची प्रकृतीसुद्धा त्या ठिकाणी राहू शकते अशा वेगवेगळ्या पैकीच्या वैद्यकीय सुविधा आता या गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपलब्ध होत आहे निष्ठान डॉक्टर येतील अनेक वेळेला आपण पाहतो या शहरामध्ये आमचे टिळक गुरुजी होते टिळक गुरुजींनी छोटीशी गोळी दिली ते त्या छोट्याशा सुद्धा अनेकांना उपचार व्हायचे अंतुले साहेब तर टिळक गुरुजींची गोळी घेऊनच त्यांच्या राजकीय जीवनामध्ये सतत वावरत त्या ठिकाणी आले आमचे वडीलसुद्धा किंवा आम्हीसुद्धा अनेक वेळा टिळक गुरुजींकडे यायचो आणि टिळक गुरुजींनी एकदा त्या बाटल्या गोळ्या लहान पांढऱ्याच्या शुभ्र एवढ्या दिल्या त्या महिन्याभराच्या असायच्या दोन महिन्याच्या असायच्या आपापस अर्धा हजार त्यांच्या गोळ्यांनी किंवा ते प्रसन्न चित्ताने भेटले का आपापस आप दूर व्हायचं अशी गुणवैशिष्ट्य डॉक्टरांचे असतात शेवटी डॉक्टर भेटल्याच्या नंतर रुग्णाच्या मनामध्ये असलेली भीती काय पद्धतीने डॉक्टरांचा आणि रुग्णाचा संवाद होतो त्याच्यावरती अवलंबून असतो माझी अपेक्षा या ठिकाणी आज चार ते अकरा हजार रुग्ण या ठिकाणी आले तुम्ही त्यांना बरं करून घरी पाठवलं याचा अर्थ रुग्णाच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यामध्ये तुम्ही शंभर टक्के यशस्वी झालात आधार छोटा असेल मोठा असेल गंभीर असेल सुरुवातीचा निदान झालेला असेल तो अधिक वाढू नये याच्यासाठी तुम्ही घेत असलेली खबरदारी असेल या सर्व काही गोष्टी वैद्यकीय सेवेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ते मानले जात असतात आणि अलीकडच्या कालावधीमध्ये सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दुर्दैवीरित्या आपण पाहतो की इतरही काही प्रवृत्ती सुटलेला शिक गेलेला पाहायला मिळू शकतात अशा वेळेला रुग्णांचा डॉक्टरांच्यावरचा विश्वास आणि डॉक्टर म्हणजे आपले ईश्वर आहेत अशीच रुग्णांच्या मनामध्ये भावना असते ज्या वेळेला कोणी दवाखान्यात जातो त्यावेळेला तो खूप मानसिकदृष्ट्या थोडासा हताश झालेला असतो परंतु डॉक्टरांच्या कृपेने त्यांच्या योग्य वैद्यकीय उपचाराने तो सुखरूप घरी जातो त्यावेळेला त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि विशेष करून त्याच्या आई वडिलांचा नातेवाईकांचा आनंद हा डॉक्टरांच्या आयुष्यातला सर्वात समाधान देणारा क्षण असतो असे क्षण वारंवार जर काय आलेच गेले तर या वैद्यकीय चांगल्या सुविधेची फायदा पेंडकरांना झालेला निश्चितपणाने पाहायला मिळेल सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेल नेव्हर मिस अन अपडेट